नुकत्याच पार पडलेल्या शिक्षक भरतीमध्ये नांदेड जिल्ह्यातील 3 मातंग समाजातील विद्यार्थ्यांची शिक्षकपदी निवड झाली आहे. त्यांच्या या यशाबद्दल लहुजी शक्ती सेनेचे शहराध्यक्ष नवनाथ वाकोडे यांच्याकडून या विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. असे म्हणतात की प्रतिभेला परिचयाची गरज नसते, ती दुरूनच प्रकाश देणाऱ्या सूर्यासारखी असते. नुकत्याच पार पडलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये नांदेड जिल्ह्यातील मातंग समाजातील 3 सह अनेक विद्यार्थ्यांनी आर्थिक परिस्थितीवर मात करत जिद्दीच्या जोरावर शिक्षण क्षेत्रात यश संपादन केले आहे. यामध्ये आशिष बोयनर यांची जिल्हा परिषद शाळा परभणी येथे निवड झाली, तर सुधीर वाघमारे यांची संभाजीनगर येथे, तर साहेबराव गायकवाड यांची नाशिक येथे निवड झाली आहे. त्यांच्या यशाबद्दल लहुजी शक्ती सेनेचे शहराध्यक्ष नवनाथ भाऊ वाकोडे यांच्या वतीने तीनही नवनिर्वाचित शिक्षक भरतीतील पात्र युवकांचा सन्मान सह सत्कार करण्यात आला. समाजातील युवकांनी आई वडिलांचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून आणि महापुरुषांचे विचार डोक्यात घेऊन व शिक्षणाला महत्त्व देत प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावी व तुम्ही मिळवलेले यश हे समाजातील युवकांसाठी प्रेरणादायी ठरेल, असे या कार्यक्रम प्रसंगी बोलताना लहुजी शक्ती सेनेचे शहराध्यक्ष नवनाथ वाकोडे म्हणाले. यावेळी सचिन वाघमारे, आकाश गवले, अक्षय गायकवाड, अतुल सूर्यवंशी, रामा वाघमारे, सतीश डोंपल्ले, आकाश पुट्टेवाड, जय पायकराव, किशोर गवाले, दीपक गायकवाड, अविनाश वाघमारे, सुदर्शन आंदे, माधव वाघमारे, बबलू जाधव, सचिन पाटील यांसह अनेक समाजबांधव उपस्थित होते.